कोटी, 1 लाख नाही, 1 करोड, 1 करोड 5 लाख स्वयंसिद्धा बँकेला गेले. 22 लाख रुपये सतीश गुप्तांना गेले. RTGSने तुम्ही या रकमा बर ज्या यांची राजमुद्रा ॲग्रो डेव्हलपर्स नावानी त्यांची कंपनी आहे, त्यांच्या नियमानुसार दोघांच्या सह्या पाहिजेत RTGS सुद्धा करताना. कोणाची तरीच वेगळ्याची सही करून, एकच सही करून ते RTGS करून टाकलं. हे वेगवेगळ्या ठिकाणी गेले, SPकडे गेले, आणखीन कुठे गेले. गुन्हा दाखल पहिल्यांदा झाला नाही, मग गुन्हा दाखल झाला, MPID गुन्हा दाखल झालेला आहे, जामीन फेटाळलेला आहे MPIDच्या सेक्शन 3 नुसार, त्याचबरोबर 471, 467 नुसार हे नॉन बेलेबल आहे. मग या व्यक्तीला एवढा गंभीर गुन्हा असून सुद्धा अटक का झाली नाही? सिमिलर उदाहरण देते, शिवशंकर पतसंस्था, या पतसंस्थेमध्ये MPID लागल्यानंतर सगळ्या संचालक मंडळाला आत टाकलेलं आहे. मग जो नियम शिवशंकर पतसंस्थेला आहे तो नियम यशवंत बँकेला का नाही? राजमुद्राच्या तिघांची, जे प्रदीप चोरगे, अमोल वीर आणि राहुल वीर इथे आलेले आहेत, त्या तिघांची 13 हेक्टर 34 आर एवढी जागा ही त्याच्यात जामीन दाखवली आहे. आता याच्यावर 101ची कारवाई लावतील, ही जागा पुन्हा फिरवून आपल्याच व्यक्तीला विकत घेतील. अशा प्रकारे या माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट आहेत आणि अशी मी खूप उदाहरणं देऊ शकते.
ताई, आलं साधारण तुम्ही सांगितलं ते सगळं लक्षात आलं त्या ह्याच्यात. तर असे किती ठेवीदार आहेत की त्यांची फसवणूक झाली, अशी किती संख्या आहे?
ठेवीदारांची संख्या 5,000.
आणि काही
सर्वसाधारण ठेवीदारांची जी संख्या आहे, फक्त कराडमध्ये आता 120 ठेवीदार आहेत.
आवाज जरा मोठ्याने बोला.
फक्त कराड आणि परिसरामध्ये 120 ठेवीदार आहेत.
कराड आणि परिसरात
परिसरामध्ये कराड तालुक्यामध्ये 120 ठेवीदार आहेत.
120 ठेवीदार आहेत. पुण्यात आहेत काही यातले?
हां, त्यांचे आहेत, त्यांचे
हो आहेत.
पुण्यातली संख्या किती असेल साधारण?
नाही, पुण्यात, सांगली, सातारा, कराड, कोल्हापूर अनेक ठिकाणी.
टोटल किती?
एकूण आकडा नाही सांगता येणार, बरेच नाही.
टोटल 100 कोटीची ठेवी सर्वसामान्य लोकांची आहेत आणि 50 कोटीची ठेवी आहेत ती पतसंस्था आणि छोट्या मोठ्या बँकांची आहेत. असे जवळपास 150 कोटी, 140 ते 150 कोटी रुपये हे लोकांचे देणे बाकी आहे त्याच्यामध्ये.
देणे बाकी. बँकेची हे किती आहे? म्हणजे त्यांचं टर्नओव्हर किती आहे, उलाढाल किती आहे व्यावसायिक आणि कर्ज किती वाटलंय? तुम्ही मगाशी म्हटलात
मी ते मगाशी 180 कोटीची कर्ज आहेत.
आता त्यांनी जे कर्ज वाटले आहेत, 180 कोटीचे कर्ज वाटले आहेत त्यांनी, त्यापैकी 127 कोटीचे कर्ज स्वतः शेखर चरेगावकर आणि त्यांच्या कुटुंबियाचे कर्ज आहे.
म्हणजे ठेवी किती आहेत? अहो ते नाही, उलाढाल किती आहे?
ऑडिट रिपोर्ट दाखवा, ऑडिट रिपोर्ट.
म्हणजे बँकेची 400 कोटीची आहे आणि कर्ज वाटले.
ठेवी किती आणि कर्ज किती?
त्यांची उलाढाल 230 कोटीची आहे.
हा,
ठेवी
हां, टोटल 230 कोटी.
230 कोटीच्या ठेवी आहे.
मगाशी तो ऑडिट रिपोर्ट होता तो दाखवा,
हां,
आणि ऐका ना,
त्याचा नंबर किती होता ते
हॅलो, हे दादा जरा थोडं बाजूला होणार.
230 कोटीच्या ठेवी आहेत त्यांच्या.
दुसरं बरं का, सहकार
हां सर.
नाही येते.
खात्याने याच्यावर काहीच कारवाई नाही केली.
सहकार खात्याने काहीही कारवाई केली नाही. सहकार
काही केली नाही असं नाही.
गेल्या 3 वर्षाचे ऑडिट रिपोर्ट आम्ही सहकार खात्यामध्ये पुटअप केले, त्यांच्याकडेही आहेत, परंतु सहकार खात्यानं एवढी गंभीर नियमितता अनियमितता असून सुद्धा त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीची कारवाई केलेली नाही.
ऑडिटमध्ये आलं म्हणता ना
ते ऑडिट रिपोर्टची कॉपी आहे तुमच्याकडं, त्यात काय म्हणलंय?
आहे कॉपी आमच्या. गंभीर नशेर उठले सहकार खात्याने त्याच्यामध्ये ऑडिट रिपोर्टमध्ये. बरं का, मी तुम्हाला वाचून दाखवतो. कर्ज वाटप रकमेमध्ये गंभीर अनियमितता, 40 कोटी 16 लाख रुपये नुसत्या एका प्रॉपर्टीला कर्ज दिलेलं आहे. तर ही प्रॉपर्टी कुठली आहे? तर मौजे बोर्डी, तालुका खेड येथील प्रॉपर्टी आहे. ही प्रॉपर्टी राही विठ्ठल कुलकर्णी यांच्या नावानं आहे. त्या राही विठ्ठल कुलकर्णी ह्या शेखर चरेगावकरांच्या वहिनी आहेत, म्हणजे विठ्ठल गोविंद कुलकर्णी यांच्या ते पत्नी आहेत. विठ्ठल गोविंद कुलकर्णी हे तथाकथित CA आहेत आणि ते पुण्यामध्ये प्रॅक्टिस करतात. तर त्यांनी
नाही, it's okay, चला आलं लक्षात.
ओके, ठीक आहे,
3 ऑडिट रिपोर्ट गेले, तिन्ही ऑडिट रिपोर्ट मध्ये त्यांनी सांगितलं की सगळा गैरकारभार आहे.
हा गैरकारभार आहे त्याच्यामध्ये.
बरं, मग बँकेने याच्यावर हे काहीच नाही केलं, सहकार खात्याने काहीच कारवाई नाही केली.
बँकेनं सहकार खात्याने याच्यामध्ये कुठलीही कारवाई केलेली नाही. त्याच्यामध्ये
सहकार खातं, पोलीस खातं, कोणतंही खातं याच्यामध्ये आजपर्यंत कारवाई न करता का गप्प बसलं हे समजत नाही.
याच्यावर ही कारवाई होऊ नये म्हणून कोणाचा दबाव आहे का?
मी गेली कित्येक वर्ष, मी जवळजवळ 3 वर्ष या बदल्या काही लोकांच्या संपर्कात आहे. मला काल परवा पण असं कळलं की जे लोक माझ्या संपर्कात आहेत त्यांना धमकावण्याचा प्रयत्न झाला, त्यांच्या माध्यमातून मला पुन्हा धमकावण्याचा प्रयत्न झाला. त्यांनी अशा प्रकारे वाक्यरचना केली की ताईंनी आता ह्याच्यामध्ये पडायला नाही पाहिजे, याची आम्ही व्यवस्था करू. मागच्या वेळेला त्यांचं तिकीट आम्ही कापलं होतं, याही वेळेला त्यांना लक्षात येईल. हे मी ऑन रेकॉर्ड बोलतेय.
नाही, ऐका ना, ऐका ना, सहकार खातं सरकार तुमचं, हे तुम्ही खासदार आहात, सगळे आहात.
म्हणूनच
सहकार आयुक्त किंवा सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, काय त्यांचं नाव काय, बाबासाहेब पाटील यांच्याकडे जाऊन तुम्ही भेटले का?
बाबासाहेब पाटील.
त्यांना काही तक्रार केली का की एवढं जर गंभीर आहे, सहकार आयुक्तांना जाऊन भेटून तुम्ही मागणी केली का नाही? काही बँक आता चालू आहे का, बँकेवर प्रशासक आहे का, काय परिस्थिती काय बँकेची?
सध्या बँकेवरती प्रशासक नाही आहे.
अध्यक्षपद
आम्ही याच्यापूर्वी आताचे जे गव्हर्नमेंट आहे त्याच्यापूर्वीचे जे सहकार मंत्री होते त्यांच्याकडे आमची त्यांची डिस्क्वालिफिकेशनची केससुद्धा चालू होती. मग त्याच्यामध्ये फिर्यादी जे होते ते SD Kulkarni आहेत, ते आहेत तिथे उपस्थित आज रोजी. त्याच्यामध्ये पूर्वीचं जे गव्हर्नमेंट होतं, ज्यावेळेला याच्यापूर्वीचे गव्हर्नमेंट होतं महाविकास आघाडीचं, त्या काळापासून हा आम्ही लढा देतोय. आणि मी सुद्धा वेळोवेळी इथं सहकार भवनमध्ये बऱ्याच वेळा येऊन गेलेलो आहे. त्या सगळ्या तक्रारी आम्ही त्यांच्याकडे दिलेल्या आहेत. ऑडिट रिपोर्टपासून सगळे पुरावे मी त्यांच्याकडे सादर केले आहेत. आता एखादा कर्जदार असतो किंवा जामीनदार असतो, तो जामीनदार जास्तीत जास्त 2 प्रकरणामध्ये असतो, पण याच्यामध्ये राही विठ्ठल कुलकर्णी या 59 ठिकाणी कर्जदार आणि जामीनदार दाखवलेले आहेत. म्हणजे त्यांच्या वहिनी आहेत.
स्वामी तीर्थ प्रमोटर्स अँड डेव्हलपर्स हे 21 ठिकाणी आहेत. ऑडिट रिपोर्टमध्ये आहे, ऑडिटरचा शेअर आहे त्याच्यामध्ये, त्याची कॉपी मी तुम्हाला सर्क्युलेट करतो. त्याचबरोबर देवराज गुळ उत्पादक कंपनी जी करमाळ्याला आहे त्याच्यामध्ये 17 ठिकाणी जामीनदार दाखवलेले आहेत. त्याच्यामध्ये म्हणजे एकच माणूस फिरून फिरून जामीनदार कर्जदार असं दाखवतोय. यांनी स्वतःची मिळकत वाढवण्यासाठी हे सगळ्या पैशाचा दुरुपयोग केलेला आहे.
आता हे सगळं.